कसारे नी पधनी सारे कसारे नी पधरे सा ला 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 ला.
मह्याने ऍडमिशन केला का नाही?
आम्हाला नाही माहीत, त्यांनी काय सांगितलं नाही. जर जास्त टक्के पडलंय तर मग नाशिक बिशिकला ऍडमिशन घेईल. मला काय त्यांनी सांगितलं नाही काही. झाला ना सर ऍडमिशन?
झाला बाबा एकदाचा ऍडमिशन.
मग काय?
हो ना यार.
वैताग होता रे.
ते पण जायचं काय करायचं आपण?
काय?
ये जायला लागलं काय करायचं कसा?
गाडी काय एवढं भाड्याला पैसे काय, आता ते आपल्याकडे होते पैसे.
टेन्शन रे मला.
मग आता ते आपण सगळं ते फी भरून दिली.
हो ना.
तो सगळा वैताग आहे ना रे. पाहाव ना आता.
तेच बाबा आता काय.
ते कॉलेजवर जाईल येईना, कारण त्यांनी पूनमला विचारला.
अरे अरे तुला सांगतो.
काय रे मार्क पडलंय? मला विचारला, मग मी काय सांगत नाही काय?
मला तरी फी कमी आहे, मला तरी हे जायला कमी लागतील, पण तुम्हाला किती लागतील हं? बरं आहे.
काय ते काय रे?
मग काय मजेत नाही रे? काय रे, घेतला ऍडमिशन?
हो झाला ना ऍडमिशन. नार फिर पक्का आहे.
नाही काय रे, मी येतो फॉर्म भरून.
असा कागद आणलाय का सगळी?
हा, येतो मग. हा, कागद आहे.
आता काय लाईन आहे? आम्ही तर कधीच उभं राहील.
हा, नाही काय. चला मग.
तास लागला आम्हाला.
चालेल चालेल, ये मग. आई आता आला येईल का दुकानावर सुट्टी नाही दिला.
घरीच त्याला सुट्टीच नसेल देत त्याच्यामुळं. पण आता 2-1 तास का उभा राहतो.
त्याचा बरं आहे ना.
मग
कॉलेज झाला का दुकान.
जायचा आणि आपण काय
ते त्याला पैसा आहेत, पण आपल्याला काय करायचं हा?
काय ये जायला तुला परवडेल ना, आम्हाला नाही ना परवडेल.
ये जायला. ते आहे रे, पण मला तर काळजी वाटत ना तुझी. आता तू माझा खास आहे हा.
पावड खाय हा पैसा आणजोस.
आनंद ना त्याला काय.
मलाही रे, तुम्हाला दोघंच खासा, मला शेवटी सात.
देईन ना, काय केलं एवढा
रीती आहे ना तुला जोडी, रीती आहे ना, रीत्या कधी मध्ये
तोही देईल ना.
मग जाम भारी पोरगी होता ना रे मगाशी, सारखा पाहणं माझ्या खण ते पूनमला मी विनाकारण मध्येच विचारला टक्केवारी किती काय आहे, तिने मला विचारला, मी सांगितलं आणि काय काय आहे ते लाज नाही येईल मला.
ना
मग काय आता थोडी सांगायला कमी पडली ते पोरगी ते इथं पुढं लाजीर वाना ना करून ठेवेल.
हं.
मग
अरे पण कॉलेजचा फी का फी आहे हा?
आणखी जास्त आहे ना, तो मग भरलाय आता काय
जायचा कसा काढू मला त्या नाही समज.
तर जाय आता काय तुझा ठीक आहे रे, तुझा हा भाडा आहे, आमचा काय, आमचा तर फुल.
त्याचा आहे बा.
हा
अरे पण मह्या ऍडमिशन घेतो का नाही?
मह्याला विचारायला लागेल.
तिला विचारायला लागेल.
तिच्या बळावर होडा आपण पास झालो मी तर.
मग त्याचा आहे.
मग
तो राहता तर कुठेतरी.
तो रहता आपण पास झालो तर
हो ना.
पण पाहिजे तो तो पाहिजे तर खरी.
आता जर हे नाही होता तिला आपण जाऊ ना संध्याकाळी तिच्या घरी जाऊ,
हो हा ना, येईन ना.
लल्या तू ये जसं आमच्या आडे येजोस.
जाऊन तिला ऍडमिशन म्हणे घे तू आता सांगू.
हा हो ना.
लल्या तुम्ही कॉलेज आवडला?
हा अरे तुला आवडला का? तुला त्या पोरग्याच आवडला नुसत्या. मला कॉलेज आवडला.
अरे तो आता काही चालवतो पोरग्यात, आता मी त्या पोरग्यात पाहिजे. हा
मग काय नाही तुझा भरोसा. अरे सांग रे आता हा काय पाहिले तू?
अरे तुला सांगू का?
लल्या काय रे, हा बुलेट काय भारी आहे, बुलेट बुलेट घ्यायला लागेल कडे आहे कॉलेज यायला शायनिंग बिनिंग मारायला. अरे
अरे इथं आपल्याला कामावर जाऊन काय बुलेट लेवा जाईल का? ते सायकल घ्यायचं औकात नाही.
ही गोष्ट खरी आहे काय.
राजा चहा बिया पाच ना.
चहा प्याव ना, मोकार पैसा आपल्याकडे, चाल चहा पाजाय काय तुला?
चल चल चहा पाच मला चहा पियचा आहे.
हो काका, हो चहा चहा द्या ना.
हा देतो, बसा तिथे.
विश्वास चहा घे.
लल्या चहा घे.
तुम्हाला थोड्या वेळाने
हा ना, कुठे घ्या.
भारी चहा आहे रे राजा.
पण अरे ना मग नाही येईल अरे बेस नाही वाटत.
मला रे त्याच्यामुळं आपण पास व्हायचो, एक तर कॉफी बिप्या करायचो जरा.
हो ना. तेच ना, अरे तोच आपल्यातून बेस,
ते आता आहे, आता काय करायचं.
त्याच्या भरोश्यावर सगळा चालायचा आणि आपण आता किती तिघे चौघ जण आलो, त्यांना आणायच लागेल आपल्याला.
आपण उद्या संध्याकाळी जाऊ ना त्याच्या आड, जाऊ ना त्याच्या आड,
हा हो,
त्याला विचारू.
जाऊन आणि त्याला सांगायला लागेल काय ऍडमिशन घे, का आपला काहीतरी होईल.
तुम्ही गेलं तर ना कामावर, तुला नाही सांगितलं त्यांनी.
त्यांनी काय सांगितलं नाही मला, काय ऍडमिशन कुठं घेतो काय घेतो, त्याचा काय भरोसा.
अरे आपण तर इथे तालुक्याला घेतला ऍडमिशन, पण इथली पुरुष आपल्यापेक्षा हिरो आहेत ना रे.
मग गावात कसं रे, गावात आपणच हिरो ना.
ते आता दिसत आहे.
मग काय, आपण ते पोरगी भारी होता त्या लाईनीत होता, त्या या आच्याच्या मागा होता खरं.
मग काय,
मजाम आवडलाय त्या. हो ना.
अरे अरे हा नुसत्या पोरग्याच पाहायचे मागा.
हो ना.
ए रित्या, चहा प्यायला ये.
काय रे दुकानावर फॉर्म भरलास?
हो ना. हो भरला.
ओ काका एक चहा देत आहे.
बस.
अय, आपण ऍडमिशन तर घेतलाय, पण ह्या कॉलेज कसा काय काय जाण.
हा, माहिती नाही.
अहो ते तिथे ती बसले, तिला चालतं जाऊन विचारू, तिला माहित हुवा.
अय हो. हा हो, माहित आहे, चल विचारू. ह्या कॉलेज कसा काय आहे?
बेस आहे, मी आजच चाललोय. बसा.
हा.
तुझं नाव काय?
दीपाली.
तुझा?
चंद्रकला. आणि तुझा व?
निकिता. मग इथली मास्तर बेस आहे?
आम्हालाच नाही माहित.
मी आव पहिल्यांदाच आलोय म्हणून माझं जरा भीतीच वाटते.
हा, आम्ही पहिल्यांदाच आलो.
पाहू आता.
हा. तू कोणासोबत राहतेस?
पूनम मामाचीच पोरगी होती पूनम, तिच्यासोबत आली.
आम्ही ओळखते ना, एकाच वर्गात होतो.
अहो पण मग ती लगेच गेली, तिचं काम होतं इथे ऍडमिशन घेऊन दिला, मग ती लगेच गेली.
हो.
नाही काय मग तुम्ही आहेत ना माझ्यासोबत?
हो.
मी पाहेल नाही एवढा खास म्हणून.
वा वा, आम्ही आता चाले, आम्हाला नाही एवढा काही माहित.
पाहू आता मग पुढं काय कसा होतंय त्या.
हो ना, मला तर कटाळा आलाय ऍडमिशन घेऊन. हो ना. ओय, ते आपल्या वर्गातल्या त्या काय पोरग्या हा त्यांच्याकडचं.
हो हा चल.
काय वचन रे, तुम्ही कामावर जाईल ना?
हा.
ह्या पूनम सांगाव, तुमच्या गावातली आखी कामावर गेल्या.
जाईल ना.
ऍडमिशन घेतला काय?
हो, तुम्ही घेतला?
नव आहे कोण?
ही आमची नवीन ना.
हो काय? चला मग बाहेर जाऊ.
ऐ चला आपण चहा पिऊ. हा चला चला. हा तर माझं. दादा 5 चहा द्या तर. काय वचन मग यावं तुम्ही सोबतच जाल ना कामावर?
हो.
त्यांनी ऍडमिशन केला?
काय माहीत, सोबतच आलो पण काय नाही त्यांनी सांगितलं ऍडमिशनचा.
काय इकडून जायचं.
केस पेपर काढायचा.
नाव सांगा.
शेवंताबाई हरी खोटरे.
वय?
70.
गावाचं नाव?
पातळी.
तळी. ठीक आहे.
काय हे आता बस बस.
ठीक आहे, नेक्स्ट. बसा आजी. काय होतं? डोकं दुख. अजून काय होतं?
दुसरा असा ताप जास्ती येतो.
अच्छा.
चक्कर येतो.
अच्छा. ठीक आहे, जीभ बाहेर काढा. वर झोपा, वर झोपा.
श्वास घ्या, सोडा, घ्या. ठीक आहे. कधीपासून दुखते डोकं?
2-4 दिवस झाले.
बीपी वगैरे तपासली का? बीपीची गोळी चालू आहे?
नाही, बीपीचा नाही मला त्रास.
शुगर? बर. आजी, गोळ्या देऊ का इंजेक्शन देऊ?
गोळ्या द्या, पसभर द्या, पण इंजेक्शन नको.
बरं, गोळ्या घेऊन द्या. हा.
पाण्या पावसाचं फिरायचं नाही आजी. हं? वय झालं आता, घरातच थांबायचं. 1 लिटर पाण्यामध्ये घ्यायची, हं? बाकी या सकाळ संध्याकाळ घ्यायच्या.
आई, आई, हा मोठ्या आलाय का ना अजून पेठ लहून?
नाही रे, मी सांगा मग अशीच आलाय तर तिकडेच आला असेल ना.
आता सगळी इकडे कामा करत आहे, कसं जगतील काय माहित गडे. कामाचा ना धामाचा पत्ता आणि खुशाल ते पेठाला हिंडतात.
अनाश भात खाणे ते.
आता ती आईच तिकडे एकटीच काम करते, किती कुरकवल. आता याने आलाय घरी तर मग लवकर निघून यायचा ना. हा इकडेच हिंडतो खुशाल उंडारत.
आम्ही घरी हाव, स्वयंपाक करतो ना.
कॉलेजला जातो का काय करतो काय जर का हिंडतो असाच बिरंगाळत. काय रे, कोकडं उंडारत हिंडतोस?
पेटलं ना जाईल.
पेटलं जाईल तर मग आलाच लवकर तर इकडं भातबीत खणायला याचा.
आताच तर आलू.
आता चालून ह्या आईच सांगत आहे का बा कडवाच आलाय आणि हा इकडेच हिंडतो बिरंगाळत.
नाही, आताच आलो ना.
आणि ह्या ऍडमिशन घेतलास का तुम्ही?
हो, घेतला ना.
आता घेतलाय तर जरा नीट जाय रोज, नाही तर हिंड इकडेच पोशांच्या मागा बिरंगाळत.
हा, जाईन ना, दर दिवशी जाईन आता.
काय दातनीच का तोस ते लल्याच्या मागा हिंडत नको जास. तो एक दिवस जातो तर 5 दिवस नाही जात.
रोज काय रोज, आता दवडलं नाही तरी जाईन मी. डोशे, भाकर बिकर आहे का नाही? भूक लागलाय का आता काय इथं?
मया दादा सांड बोलव, फोन बिन कर, म्या भाता आली लावाय, मला बरा नाही वाट.
आया, तू काळजी नको करस, मी आहो ना.
अरे बाबा, भाता लावाय आले आहे तर कसा कर तू सांगतोस? कोणाच्यावरून फोन कर, कधी येत्यान?
आया, आजच तर आपण दवाखान्यात जाऊन आलो. तू काळजी नको करस, लवकर बरी होशील. मी पाहतो कोणाच्या तरी याच्यावरून दादा सांगलं फोन कर तू आणि विचार तू कधी येते त्या. कोणाकडे जाऊ फोन करायला? फोन करायचा तर आहे. राहुल भाऊ जे दिसत हो. का राहुल भाऊ, कधी आलास नाशिकला हून?
कालच आलो ना. ये बस.
अरे त्या आमचा आया आहे ना आजारी पडलाय, त्यांना दादा सांगलं फोन करायचा होता.
असंच आजारी आहे.
हा, तर मग हॅलो दादा, कधी येता तुम्ही कामाला हून?
धर मग फोन लाव.
लवकर या कामावरून, ते आपला आया आजारी आहे, त्यांना भाताही लावायचा आहे, काळजी करत आहे तुमचा. हां, तर राहुल भाऊ मोबाईल.
बस मग चहा पिऊन जाय.
नाही नको, मला ना स्वयंपाक करायला लागेल घरी. आमची ते आया ना झोपेलच आहे, मला जायला लागेल.
हा, मी संध्याकाळी चक्कर मारत आहे. चाल, आलो मी.
चाल गेलो मग.
हा हा.
अरे राजू, मायाला काहीतरी अडचण असेल त्याच्यामुळं तिने अजून ऍडमिशन नाही घेतला.
नाही रे, तिला पडलंय मार्क जास्त आहे. त्यांच्या घरची कशी तिला ते समजून घेत आहे ना, घरची सपोर्ट करत आहे. दुसरे बिसरे शाळेत टाकत हो नाशिक बिशिकलंय असा काय असेल.
अरे तो जर गेला तर आपली वाटच लागल.
मग काय,
आपल्याला पेपर मग कोण दाखवत?
जा आता जाऊ त्यांच्या घरी, बेस तिला विचारू काय करत आहे.
आया, ए आया, उठ. ए, मी भाकर आणले, धर खाय. ह्या डॉक्टरनी गोळ्या दिल्या आहे, जशा जशा दिल्या ना तशा तशा खाया लागते.
हं.
धर एक घास खाय.
तू नाही जेवस?
मी जेवीन आता, तू खाय तावतलो गोळ्या खाया लागते.
गोळ्या कशा खाव्या कशा नाही.
मला माहित आहे ना, डॉक्टरनी सांगलाय तशा मी तुला देतो. धर एक घास खाय. थांब, मी पाणी घेऊन येतो. हा,
हं.
तर ह्या पाणी आणलाय, हे खाय ना. मी दादा सांगले ना, फोन करून आलोय, ते या सांगत आहे लवकरच.
सांगत.
हा, सांग का आयाची बेस काळजी घेजोस, मी लवकर यावा असा.
पाय लंगड्यानी फसवला, तो नाही आला ना रे.
हो ना.
मया, ए मया,
हा, काय रे राजू,
काय करतोस?
काय सांगत आहे? या ना मध्ये.
जेवणा चाललंय का काय?
हा, हे आयाला
का रे?
तिची तब्येत नाही ना बराबर.
बिमार पडले?
हा,
दवाखान्यात आणली का ना मग?
नेला था ना, आजच नेला था, जाऊन आणलाय.
दवाखान्यात जाऊन आले? मग सांगायचं ना, येतो ना जोडी.
नाही, तुम्ही कुठेतरी जायला होतस ना,
हा,
मग गेलो तू घेऊन.
गोळ्या बिळ्या दिलाय का नाही?
दिलाय ना,
भाकर खाऊ दे मग.
त्याच मी सांगा भाकर म्हणून खाय, गोळ्या खायला लागते.